आणि आज या मालिकेच्या निमित्ताने अ, स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड satish rajwade यांना मी मंचावर येण्याची विनंती करते.
सावित्री आई, सावित्री आई, नमन तुझ्या पायी हो सावित्री आई, सावित्री आई.
सतीश, खरं तर अ, वेगवेगळे विषय, मी म्हटलं तसं की मनोरंजन केवळ नाही तर सामाजिक भान हा विषय कायमच वाहिनीने जपलेला आहे. या पार्श्वभूमीवर सावित्रीबाई फुले हे व्यक्तिमत्व लोकांसमोर आणताना आज काय वाटतं?
नमस्कार. अ, अ, ताई, तुम्ही अ, आत्ता जे सर्व रसिक प्रेक्षकांसमोर आपले जे काही माध्यमातून सगळी मंडळी आले त्यांच्यासमोर आत्ता जे काही सांगितलंय, खरं तर मला अ, ते सुद्धा मांडायचं होतं, पण तुम्ही ते मांडून खरंच झालेलं नाही. पण अ, फार महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडलेत आणि खरं तर म्हणूनच अशा व्यक्तिमत्वाचं कौतुक करणं, सन्मान करणं आणि त्या व्यक्तिमत्वाची गोष्ट सांगणं हे फार कर्मप्राप्त आहे. आज वाहिनी म्हणून अ, मला खरंच अ, अ, स्टार अ, जिओ स्टारचे खूप अ, मनापासून आभार मानायचे आहेत आणि त्यांचं अभिनंदनही करायचं आहे की अशी एखादी मालिका, असा एखादा विषय आपण रसिक प्रेक्षकांसमोर घेऊन येतोय. करमणूक जे नेहमीची दैनंदिन मालिका असतात ते तर आपण करतोच, पण हा एक ब्रँड, ही एक वाहिनी अशी आहे ना जी सामाजिक बांधिलकी फ्रंट फूटवर खेळते. आणि त्यामुळेच तुम्ही मगाशी म्हणाल्याप्रमाणे जर अशी गोष्ट आपण रसिक प्रेक्षकांना नाही सांगू शकलो ज्यांनी समाजकारण किंवा ज्यांनी समाजासाठी इतक्या मोठ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यांनी त्यांनी कम्प्लिटली रूप बदललं समाजाचं. आणि ते बदलताना स्वतःमध्ये काय बदल घडले, त्यांच्या आयुष्याची गोष्ट कशी उलगडत गेली, ती सरसकट नव्हती. आपल्याला सगळ्यांना माहिती, आपण वाचलं असेल. पण ही मालिका सादर करताना ज्या गोष्टी आमच्या डोळ्यासमोर आल्या, तो प्रवास, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की त्यांचं लग्न झालं तेव्हा त्या आठ का नऊ वर्षाच्या होत्या. ज्या वयात आपल्या आज इथे अनेक जण असतील ज्यांची लग्न झाली असेल, त्यांना मुलं असतील, मुली असतील. आज मला माहिती आहे, मला पण एक मुलगी आहे. आठ वर्षाच्या मुलीला हल्ली कोणत्या कोणत्या गोष्टींची जाणीव असते आणि त्या काळात जेव्हा एका आठ वर्षाच्या मुलीला आता ही मुलगी वयात आली, आता हिचं लग्न लावून दिलं पाहिजे, तिथून ते आज आपली इंडियन वुमेन्स क्रिकेट टीम जेव्हा वर्ल्ड कप जिंकते,
हं. खरं. खरं.
त्या एका बाईच्या धाडसामुळे तिच्या पाठी खंबीरपणे उभा राहिलेला तो महात्मा, ज्याला आपण महात्मा ज्योतिबा फुले म्हणतो,
हं.
ती व्यक्ती जर खंबीरपणे त्या बाईच्या मागे उभी नसती, त्या बाईनी ती त्याचा खंबीर सपोर्ट घेऊन आज त्या बाईनी स्वप्न नसते बघितले तर ती सगळ्यांची सावित्री आई झाली नसती.
खरं.
आज त्या स्वप्नांची गोष्ट आणि ते स्वप्न साकार करताना तिला पडणारे अनेक प्रश्न, तो जो प्रवास होता त्या प्रवासाची गोष्ट सांगणं फार क्रमप्राप्त आहे एक वाहिनी म्हणून. आणि आज महाराष्ट्राची सर्वात आघाडीची वाहिनी जर या वाहिनीने ही गोष्ट नाही सांगितली तर मग कुठेतरी आपण कुठेतरी कमी पडतोय असं वाटतं.
हं, हं.
त्यामुळे मला असं वाटतं की हा एक खूप सुंदर प्रयत्न आहे आमचा आणि ही गोष्ट उलगडण्याचा आमचा अट्टहास आहे.
हं.
ह्या गोष्टीवर आम्ही गेले अनेक वर्ष काम करतोय आणि खरंच खूप आनंद होतो जेव्हा इतकी महत्त्वाची गोष्ट आपण सर्व रसिक प्रेक्षकांसमोर एक गोष्ट स्वरूपात घेऊन येतोय, जी रोज रसिक प्रेक्षकांच्या भेटीस येईल आणि माझी खात्री आहे ती रोज एक असा प्रश्न उपस्थित करेल, एक असं वळण रसिक प्रेक्षकांना देईल ज्याच्यामुळे सगळे रसिक प्रेक्षक विचार करतील की आज आपण जिथे आहोत त्याच्यासाठी काही माणसं, काही लोकं, काही महात्मे, काही क्रांती ज्योती, काही क्रांती सूर्य जबाबदार होते आणि ह्या ही ही गोष्ट ही त्यांची गोष्ट आहे.
हं. हं, हं. खरंय. खरंय.
म्हणून ही गोष्ट सांगण्याचा आजही अट्टहास आहे, कारण का ही जबाबदारी.
बरोबर. पण ही जबाबदारीचं भान स्टार प्रवाहाकडे आहे आणि पर्यायाने तू आत्तापर्यंत जे जे काही मांडलंयस लोकांपर्यंत ते निश्चित त्या प्रवाहातनं पुढे आलेलं आहे हे निश्चित म्हणेन. पण कसं असतं ना की महात्मा ज्योतिबा फुले एक युगपुरुष आपण म्हणतो आणि मग एखाद्या स्त्रीचं म्हणजे त्यांची पत्नी म्हटल्यानंतर तिचं जे यश आहे ना ते त्यांच्या यशाने मोजलं जातं बऱ्याचदा. पण तुम्ही तो प्रयत्न बाजूला सारून तिचं यश तुम्ही दाखवताय.
कारण कारण का कारण का त्यांचं स्वतःचं एक इतकं भक्कम यश आहे, आपण काही वेगळा प्रयत्न करतच नाही आहोत.
आहेच. हम्म.
आज प्रत्येक बाईचं ना एक सपोर्टिंग हजबंड असणं हे खूप स्वप्न असतं, स्वप्न आहे.
एक्झॅक्टली.
तो सपोर्टिंग हजबंड अठराशे तीस आणि अठराशे नव्वदच्या काळात होता, तिथून तो सुरू झालेला प्रवास आहे.
बरोबर.
कितीही सपोर्ट केला तरी आपण एक प्रवास जो थोड्या वेळाने बघणार आहोत, त्या प्रवासाला तोंड देणं, सामोरं जाणं, त्या काळात ही हिंमत एकत्रित आणणं.
हम्म. हम्म.
बरं, फक्त शिक्षण केलं का त्यांनी? तर नाही, त्यांनी सतीप्रथाला विरोध केला.
खरं.
आज अकस्मात जर नऊ, दहा, बारा वर्षाच्या मुलीचा नवरा दगावला तर तिच्या पुढे काही आयुष्यच नव्हतं.
हम्म. खरं.
थोड्या वेळाने कदाचित डोळ्यात पाणी येईल माझ्या बोलता बोलता, कंठ दाटून ऑलरेडी येतोय माझा, पण काय पॉइंटच नाही ना म्हणजे त्याला. हे त्या काळात सावित्रीबाई Jotirao Phule, ज्यांना आपण क्रांतीज्योती म्हणतो, का म्हणतो?
हं. खरं.
ह्याच कारणासाठी. फक्त इतकंच केलं का त्यांनी? नाही. त्यांनी विधवांसाठी निवारा सुरू केला.
हं, हं.
त्यांनी
बालहत्या प्रतिबंध गृह.
करेक्ट, त्यांनी फिमेल फिटिसाईडच्या अगेन्स्ट भरपूर आवाज उठवला आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी थांबवल्या.
हो. हं.
सो फक्त शिक्षण पुरतं मर्यादित नाही, तर त्यांनी अशा अनेक गोष्टी रचल्या, अनेक गोष्टींच्या विरोधात जाऊन जे चूक आहे ते लोकांना दाखवून दिलं, लोकांच्या डोळ्यात अंजन घातलं आणि त्याच्यासाठी ते ज्या प्रवासात त्या ज्या प्रवासातनं गेल्या असतील ते इतका महत्त्वाचा प्रवास आहे.
हो.
त्यामुळे हा प्रवास दाखवणं खरंच खूप क्रमप्राप्त आहे.
खरं आहे. म्हणजे आजच्या काळाची ती गरज आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
नक्कीच आहे, नक्कीच.
हां.
कारण का आज आपण आज आज आपण लिटरली म्हटलं तर we we have started celebrating women.
हं.
त्यांचं यश आज वर्ल्ड कपच्या मुली यश जिंकल्यानंतर प्रत्येक माणूस, मग तो स्त्री असू देत किंवा पुरुष असू देत, प्रत्येकाला अभिमान होतो.
हो.
प्रत्येक जण ट्विट करत होतो, प्रत्येक जण घरी टाळ्या वाजवत होतो. पण त्याची सुरुवात जर आज मी मुद्दामून म्हणजे थोड्या वेळाने माझी एक एक विनंती आहे जी मी सगळ्यांसमोर मांडणार आहे.
हं.
पण आज सकाळी उठून जी बाई नऊ वाजताची ट्रेन पकडते, मेट्रो पकडते, उबर बुक करते, जे काही करते, आज सगळं I was coming there.
हं. घरचं सगळं करून. <chuckles>
त्याच्या आधी तीन तास उठते, पण ती सीईओ आहे, ती ती प्रोग्रॅमिंग आणि कॉन्टेंट हेड आहे, ती विमान चालवते, ती डॉक्टर आहे, ती इंजिनियर आहे.
खरंय.
ती एका बाईमुळे, ज्या ह्या बाईनी, ज्यांना आपण सावित्री आई म्हणतो, तिने शाळा सुरू केली आणि मुलींना शिकवा हा पायंडा घातला.
हं, हं.
त्यामुळे आज आपल्या प्रत्येकाच्या घरात एक यशस्वी स्त्री आहे.
अगदी, अगदी खरं आहे. आणि या यशस्वी स्त्रीच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे हा आदर्श ज्योतिबांनी घालून दिला.
बरोबर आहे.
त्यामुळे ते एक आदर्श जोडपं होतं असं म्हणायला हरकत नाही. खरं तर सार्वजनिक कार्यासाठी सर्वप्रथम घराबाहेर पडलेली स्त्री जर कोणी असेल तर ती सावित्रीबाई फुले. मग आज आपण म्हणतो की आज वेगवेगळ्या क्षेत्रात, जसं आत्ता विचार झाला की विषय झाला की वेगवेगळ्या क्षेत्रात आज ती काम करते, त्यांना आपण सावित्रीच्या लेकी असं म्हणतो. तर या सावित्रीच्या लेकी आपल्या समोर जेव्हा येत आहेत तेव्हा आजच्या महिलांना सुद्धा काही घेण्यासारखं आहे. तर तो संदेश थोडासा काय द्यावासा वाटतो आणखीन, म्हणजे आत्ता जसं सांगितले ते मुद्दे आहेतच, पण महिलांना यातनं घेण्यासारखी काय गोष्ट, अ, ज्या महिला कर्तृत्व करतायत मुद्दा कसा आहे की त्यावेळेला त्यांना उपलब्धी नव्हती, काहीही गोष्टी त्यांच्या हातात नव्हत्या.
मला प्रश्न नाही कळला, परत विचाराल का?
बरं, बाहेर पडल्यानंतर सतत चिखलफेक, सतत विरोध. आज ती परिस्थिती थोडीशी निवळली. आज महिला काम करतायत वेगवेगळ्या क्षेत्रात. आज त्यांनी सावित्रीबाईंकडनं काय घेतलं पाहिजे असं वाटतं?
मला फार असं वाटतं फक्त त्यांनीच असं नाही, सर्वां सर्वांनीच संयम घेतला पाहिजे.
सगळ्यांनीच. हम्म.
हरणार नाही हे घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म.
कारण का आज ना फार पटकन डिसअपॉइंटमेंट यायला लागले लोकांना, फार पटकन गिवअप करतो आपण.
बरोबर,
एवढ्या लवकर जर त्यांनी गिवअप केलं असतं तर आज इथपर्यंत आपण आलोच नसतो.
खरं.
आ, आ, आम्ही जेव्हा हा विषय मांडायचा प्रयत्न करत होतो, आम्ही जेव्हा ह्याच्याबद्दल ऑफिसमध्ये सुद्धा बोलत होतो, तेव्हा प्रत्येकाचे अनुभव होते. तर टीममधनं काही लोक म्हणत होते की आमच्या घरी पण मुलगी आहे, तिला शाळेत जायचा कंटाळा येतो किंवा अभ्यास करायचा कंटाळा येतो.
हम्म, बरोबर. हम्म.
तेव्हा त्या टीम मेंबर सांगतात, अगं तुला शाळेत जाता यावं म्हणून ज्या खस्ता खाल्ल्या आहेत कोणी, मग क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी.
हम्म.
त्यांनी जर त्या खस्ता खाल्ल्या नसत्या तर तुझ्या हातात आज एक पुस्तक आलं नसतं.
खरं.
सो माझ्या मते ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या सांगणं क्रमप्राप्त आहे, कारण हा प्रवास तिथून सुरू झालेला आहे.
हम्म.
आपण म्हणतो अठराशे तीस, अठराशे तीस पासनं हा अभिमानास्पद प्रवास सुरू झालेला आहे, ज्याची फळं आज आपण बघतोय, ज्याची फळं आज आपल्याला मिळत आहेत.
हो. खरं. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आज या माध्यमातनं, एका गोष्टीच्या माध्यमातनं जेव्हा सांगितलं जाणार आहे, कारण माध्यमांचा प्रभाव हा असतोच. आज जसं आपल्या आपल्या घरातल्या लहान मुलींना किंवा मुलांना सुद्धा कसं वागावं हे जर शिकवायचं असेल तर सावित्रीबाईंच्या हा जो सगळा प्रवास आहे तो आपण दाखवला पाहिजे. आणि त्या दृष्टीने वाहिनी म्हणून एक जबाबदारीचं खूप मोठं पाऊल तुम्ही उचललंय. मला असं वाटतं एकदा जोरदार टाळ्या आपण वाहिनीसाठी आणि वाहिनीच्या या विचारासाठी केली पाहिजे.